स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. चला लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. इकडं अर्चना आहे, चालू आहेत भांडे घासणं, घरचं काम चालू आहे हे बघा. तर चला सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. होय, इकडे बघ.
टीव्ही काऊन बंद केली?
चालू आहे.
आवाज.
विचार बघ. त्यांना येतं ना, विचार ना.
आवाज यायलाय.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट जॉईंट व्हा लाईव्हला आपल्या. स्वागत आहे. इकडं ना. हे बघा, इकडं चालू आहे अर्चनाचं काम. हाय हाय तर करा आमच्या लाईव्हला. ओ युट्यूबर, हे आमचे मोठे युट्यूबरच बाबा. ओ युट्यूबर, हाय तरी करा की.
हाय.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. छान छान कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक कमेंट झाला पाहिजे. कॉक्रोच आहे कॉक्रोच. चला पटापट पटापट. हात हलवा की राव यूट्यूब फॅमिलीला आमच्या.
हाय हाय हाय.
तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. इकडे अर्चना, अर्चनाचे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईक करा.
गुगल काय बघ.
कुत्र्याचे पिल्ले बघा ना किती छान आहेत.
गुगल काय बघ, गुगल.
हे बघा कुत्र्याचे पिल्ले किती छान आहेत बघा. हे कसेच पिल्ले. चला लवकर लवकर कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, नुसतं लाईव्ह बघू नका. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला. चला पटापट शिशी येऊन खाली या, कमेंट करा, लाईव्हला या पटापट, जॉईन व्हा शिशीवर. नुसतं इजा इजा करू नका. तर कमेंट करा, लाईक करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर, चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
ए, मला नाही. आणि माझी आलती की आता कुठे गेली?
आली गेली. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला.
अभ्यास काय दिला असला तर अभ्यास कर.
नाही आली तर काहीतरी पाठवून
लाईव्ह लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट. चला लवकर लवकर लाईक करा की राव. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्ह करा, कमेंट करा.
एक एक दोन दोन तेवढे फोटो ठेवतात सांभाळून, पण एक फोटो राहत नाही.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
यायला काय नाही येत, काय नाही.
कोणाला? चला पटापट पटापट लाईव्ह इजा इजा करू नका. या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा नक्कीच. अजूनपर्यंत यूट्यूब मंडळी आपली जॉईन झालेली नाही. तेव्हा कुत्र्याचे पिल्ले किती छान आहेत माठी मागे. तर चला सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. या लवकर लवकर लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. शिशीवर दोघं जण जॉईन झालेले आहेत. लाईव्हला लाईक करा पटापट पटापट लाईव्हला जॉईन व्हा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे. या लवकर लवकर लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा, पटापट या लाईव्हला. जय भीम, जय भीम, जय भीम दादा. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर. आहे का कोणी लाईव्हवर? चला पटापट पटापट लवकर लवकर जॉईन व्हा पटकन. सगळ्यांनी लवकर लवकर जॉईन व्हा लाईव्हवर. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. हे बघा पिल्ले. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. ही आपली टीना. ऐ चल ये. काय?
बेटा, जमीन तो जमींदार के पास होती है. तुम में से जो भी जमींदार को 10,000 रुपए देगा, वो जमीन मैं उसके नाम कर दूंगा.
आपको शर्म आनी चाहिए पिताजी.
टीना काय करती?
भला इस एक रुपए में क्या होगा? हद है.
भैया, ये आप लोग क्या कह रहे हैं? पिताजी ने पूरी जिंदगी की कमाई हमारे पर लुटा दी। उन्होंने माँ की इला भी नहीं कर पाए और आप उन्हें ही इस तरह की बातें सुना रहे हैं। ये सही नहीं है।
अरे वाह रे बाप के लाडले, तू तो अपना मुंह बंद ही रख।
बारकं पोरगं आलं.
अगर ज्यादा बात किया ना तो तेरा मुंह यहीं दबा दूंगा।
स्वागत आहे, स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
अपने बेटों के मुंह से ये सब बातें सुनकर हरदेव बहुत दुखी हो जाता है।
चला पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
अचानक दौरा पड़ा और वो वहीं पर गिर गया। छोटू पिताजी के पास बैठ गया, पर तीनों भाई वहीं
तिच्या बापाला
स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
ए भाकरी खाया.
छोटू पिताजी के चेहरे पर
आता काय त्या फायदा किती दिवस झाले त्याला वाळून खडखड झाल्या असत्या.
खाय ना, खा ना.
बघ मग ते बघ तसं होतं बघ आपल्या घरावर ते झाड असल्यामुळे बघ, त्याच्यामुळं आपण डब्या त्याच्यात वस्तू ठेवलेल्या ना त्या खराब व्हावं लागल्यात.
मैं अकेला ही जीवन काट लूंगा।
त्याच्यात त्याला पाणी टाकून ठेवा तिकडे.
बाबा, आप चिंता ना करें, आप मेरे साथ रहेंगे।
कुठे कुठे
चला पटापट लाईव्ह जाऊ नका, या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
चलो, मैं आपको
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
मग
वहीं आपका इलाज कराऊंगा और मैं कुछ काम
या पटापट लाईव्हमध्ये मित्रांनो. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. सगळ्यांनी पटापट लाईव्हला यायचं, लाईव्हला लाईक करायचं, कमेंट करायची.
हरिदेव अब एक कदम भी आगे और नहीं चल सकता। छोटू ने अपने पिता हरिदेव को अपने कंधों पर उठाकर चंद्रपुर नगर की ओर निकल लिया।
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये.
आणि या बाजरीच्या भाकरी आधीच केली पाहिजे.
बेटा छोटू, मेरी एक बात मान, तू मुझे यहीं छोड़ दे, मैं कैसे भी
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट.
तू गिळायला बिळायला काय नाही ना बनवणार?
एक दूंगा, तू चला जा।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
भात नाही. कोणला?
या लवकर लवकर.
अगं मला नाही यायचं दुकानला.
हमें सिर छुपाने की जगह दी, अब मेरी बारी है। जहां आप होंगे वहीं मेरा घर होगा।
लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
छोटू और हरिदास अपने नई मंजिल की ओर बढ़ने लगे। वहीं दूसरी ओर बड़ा भाई नंदू दूसरे राज्य पहुंच जाता और वो एक एक करके 1 लाख रुपए बनाने की तरकीब सोचने लगता है।
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट.
अरे अरे भाई, सच में ये पश्चिमी राज्य तो दौलत से भरी हुई है।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये.
जिधर भी देखो पक्की सड़कें हैं, पक्के मकान हैं और अमीर लोग रहते हैं।
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
नंदू पश्चिमी राज्य में सोचने लगा कि कैसे करके 1 रुपए से कमाया जा सकता है।
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा.
तभी उसके मन में एक विचार आता है।
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती.
अरे वाह, अगर मैं इस राज्य के घरों में चोरी कर लूं तो 1 लाख रुपए जल्दी बन जाएंगे।
लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे. चला पटापट पटापट
काय का मेहनत करना, ये तो अमीर लोग हैं।
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या.
अगर मैं एक दिन में एक घर से 100 रुपए भी चोरी करता हूँ तो इनको कोई फर्क नहीं पड़ेगा और इस तरह से कुछ ही दिन में 1 लाख रुपए कमा सकता हूँ।
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. जेवण झाले का कमेंट करून सांगा.
नंदू पश्चिम राज्य पहुंचकर वहीं से गलत कामों का सहारा लेना शुरू कर देता है।
दिवस येतच नाही बाई.
घर की मजदूरी छोड़कर वो दूसरों के घर चोरी करने लगता है।
घर का नुसतं आहे.
शुरुआत में तो उसने एक दो घर की चोरी कर ली, लेकिन एक दिन
शिशीहून खाली या, फक्त शिशीवर बसू नका. तर कमेंट करा.
अरे वाह, लगता है ये किसी अमीर चंद का घर है और घर में कोई लोग भी नहीं है।
चला पटापट पटापट
अच्छा है, मैं अपना काम कर ही लेता हूँ।
या लवकर लवकर लाईव्हला पटापट सगळ्यांनी.
नंदू चुपके से घर के अंदर जाता है और चोरी करने लगता है कि तभी पीछे से अचानक एक सैनिक आ जाता है और नंदू को रंगे हाथों पकड़ लेता है।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर.
चला पटापट पटापट.
अरे मूर्ख, दिखने में तुम तो नौजवान लगते हो, चोरी करते हुए तुम्हें शर्म नहीं आई?
स्वागत आहे लाईव्हवर. मला अर्चनाने घेतला लाईव्ह तर बरेच लोक येते ना यार.
पिछले कुछ दिनों से राज्य में लगातार चोरियां बढ़ रही हैं, इसीलिए हमने ये जाल बिछाया था।
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
माफ कीजिए महाराज, मुझसे बड़ी गलती हो गई, दोबारा ऐसी गलती नहीं होगी।
चला पटापट पटापट
कोई जरूरत नहीं है। सैनिकों, देख क्या रहे हो? इस चोर को कठोर कारावास में बंद कर लो,
पुढे फेक एवढं जाळी.
या लवकर लवकर लाईव्हवर.
इसकी यही सजा है।
आपल्या लाईव्हून जाऊ नका प्लीज सगळ्यांनी.
भोलू पश्चिमी राज्य में चोरी करके फंस गया।
10 मिनटं झाले अजून आपली यूट्यूब मंडळी काही लाईव्हला आपल्या जॉईंट झाली नाही.
अब वो कारावास में बैठकर अपने किए पर पछता रहा था।
मी वाट बघतो तुमची सगळ्यांची. लवकरात लवकर लाईव्हवर जॉईंट व्हा.
वहीं दूसरी ओर माखन भी उसी राज्य में पहुंच गया।
लाईव्ह कुठून कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. चला पटापट पटापट. लाईव्हून कोणीही जाऊ नका.
ठेवा ना हे डबा पाणी टाकून.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा.
अरे वाह, देखो वहां तो बहुत भीड़ है, लगता है कोई खेल हो रहा है।
हा,
हे डबा ठेवा पाणी टाकून.
माखन उस भीड़ के पास जाता है। उसने देखा कि वहां एक खेल खेला जा रहा था, जहाँ 1 रुपया लगाने से 100 रुपए मिल रहे थे।
अरे वाह, ये तो बहुत अच्छा खेल है। अगर मैं इस खेल में जीत गया तो 1 रुपए के सीधे
10,000 नाही ते कुठे, मिलियन आहे मिलियन.
1000 के बाद उन्हें 1 रुपए के 100 रुपए मिले। एक बार फिर माखन ने 100 रुपए को दांव लगाया।
ए एक डबा पाणी टाकलं बस झाला ना.
अब माखन के पास 1000 रुपए हो गए थे।
बहुत अच्छा खेल है। इस तरह मैं जीत गया तो कुछ ही घंटे में 1 लाख रुपए बना सकता हूँ। ऐसा करता हूँ, मैं इस बार पूरे 1000 रुपए को ही लगा देता हूँ।
या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट.
अगर मैं जीत गया तो पूरे 10,000 रुपए मिलेंगे।
लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
माखन ने जीते हुए सारे पैसे को खेल में लगा दिया और इस बार माखन हार गया।
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह पण पाहता कमेंट करून नक्की सांगा.
माखन सर पकड़ कर बैठ गया कि अब उसका क्या होगा।
लाईव्हून जाऊ नका.
उसने मूल के साथ जीता हुआ पैसे हार चुका था।
या पटापट लाईव्हला सगळ्यांनी.
वहीं दूसरी ओर भोला भी आ जाता है।
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. लाईव्हून कोणी जाऊ नका.
मग उद्या शनिवार आहे.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
उद्या उठवायला ये बरं.
चला पटापट
अरे
मॅडम म्हणली
पटापट.
वाह, देखो तो कितनी अच्छी अच्छी मिठाई है।
एक दिवस विजयने सुट्टी केली त्याला सर सगळ्या समोर थांबावं लागलं.
मिठाइयों को देखकर तो पेट के चूहे कूदने लगे हैं, पर मेरे पास तो इतने पैसे भी नहीं कि मैं ये मिठाई खा
चला लवकर लवकर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
एक काम करता हूँ, पहले मैं मिठाई खा लेता हूँ, उसके बाद चुपचाप निकल जाऊंगा।
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हून कोणी जाऊ नका. पटापट पटापट या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
अरे भैया, जरा एक प्लेट मिठाई देना। भाई साहब, एक प्लेट मिठाई 5 रुपए के आते हैं, लगा दूं क्या? अरे हाँ भाई साहब, कोई बात नहीं, लगा दीजिए।
भोला मिठाई खाने लगता है।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मिठाई खाने के बाद अब पैसे देने की बारी आती।
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांची.
भोला के पास तो केवल एक ही रुपया था।
सगळ्यांनी लवकर लवकर या.
भोला मिठाई खाकर चुपचाप निकल ही रहा था कि दुकानदार की नजर भोला पर पड़ता है।
छान छान कमेंट करा, लाईक करा. चला पटापट पटापट
अरे वो उस आदमी को पकड़ो, वो बिना पैसे दिए भाग रहा है।
या लवकर लवकर लाईव्हला.
दुकानदार के आदमियों ने भोला को पकड़ लिया।
भैया, मुझे माफ कर दीजिए, मेरे पास सिर्फ 1 रुपया है और मुझे बड़ी जोर की भूख लग रही थी।
बरं चला मग बाय. लाईव्हला कोणी येत नाही आपल्या. भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हमध्ये पुन्हा एकदा बघू 10 साडेदहाच्या लाईव्हला. नक्कीच जॉईन व्हा प्लीज सगळ्यांनी 10 साडेदहा वाजता.
मुझे क्या तुम बेवकूफ समझता है? मैं अच्छी तरह से जानता हूँ तुम जैसे लोगों को, तुम्हें इसकी सजा मिलेगी।